आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळामध्ये आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचे सरकारी ओळखपत्र बनले आहे. इतर कोणत्याही कागदपत्रांपेक्षा सध्या आधार कार्डची आपल्या आयुष्यामध्ये अधिक गरज भासते. कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात प्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. सध्याच्या काळात सरकारकडून मिळणाऱ्या प्रत्येक सुविधेला आपले आधार कार्ड लिंक करण्यात आले आहे, जसे की मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड, पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी आधार कार्ड लिंक करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड हे नेहमी अद्ययावत म्हणजे नेहमी अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. सरकार आणि आधार जारी करणारी संस्था Unique Identification Authority of India Aadhaar कार्डशी संबंधित नवनवीन अपडेट व महत्त्वाची माहिती वेळोवेळी देत राहते. अशातच देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था Unique Identification Authority of India अर्थात यू I D I ने एक मोठा व चांगला निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांना दिलासा मिळाला आहे. फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी संपणार होती. अर्थात चौदा जून दोन हजार पंचवीस ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख होती. मात्र युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने व केंद्र सरकारने पुन्हा एकदा फ्री आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत वाढवली आहे. ही तारीख आता एका वर्षासाठी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता तुम्ही चौदा जून दोन हजार सव्वीस पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करू शकता. यू I D I ने म्हटले आहे की देशभरातील लाखो आधार धारकांसाठी मोफत ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा पुन्हा एकदा वाढवण्यात येत आहे. आता तुम्ही पुढच्या वर्षापर्यंत म्हणजेच रविवार चौदा जून दोन हजार सव्वीस पर्यंत आपले आधार कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून मोफत अपडेट करू शकता. प्राधिकरणाने सांगितले की चौदा जून दोन हजार पंचवीस पासून पुढील एका वर्षासाठी म्हणजे चौदा जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधार प्राधिकरणाचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. मात्र जर का तुम्ही आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट केले तर त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजे तुम्हाला तेथे फी भरावी लागणार आहे. याबाबतची संपूर्ण माहिती केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी एक पोस्ट करून दिली आहे. म्हणून ज्या ज्या लोकांना त्यांच्या आधार कार्डवरील माहिती बदलायची असेल किंवा आधार कार्ड अपडेट करायचे असेल त्यांच्याकडे आता पुढच्या वर्षी चौदा जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा वेळ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.